नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत वट पौर्णिमा स्पेशल आंब्याच्या पुरणपोळ्या आणि त्यासोबत सर्व करणार आहोत आंब्याचा रस. सध्या काही दिवसावर वट पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आंबे पण उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही ही पुरणपोळी नक्की बनवू शकता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
आंब्याच्या पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साखर, दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, एक वाटी साजूक तूप, इलायची पावडर, अर्धा चम्मच हळद, एक वाटी ऑइल, चवीनुसार मीठ. आंब्याच्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण इथे रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण साजूक तूप ॲड करून घेऊया. आता इथे आपलं छानपैकी गरम झालेलं आहे तूप, त्यामध्ये रवा ॲड करून घेऊया आणि सतत हलवून घेऊया. इथे आपल्याला पाच ते दहा मिनिटं रवा छान भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत. रवा भाजताना कधी लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम कधी मीडियमच ठेवायची, म्हणजे आपला रवा छानपैकी भाजेल आणि जास्त जळणारही नाही. हे बघा, आता आपला रवा छानपैकी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे आपण. आता यामध्ये आपण आंब्याचा रस ॲड करून घेऊया. आणि पटपट हलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाही, त्यामुळे सतत हलवत राहायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या रव्यामध्ये छान रस मिक्स झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला साखर ॲड करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं. साखर ॲड केल्याच्या नंतर हे मिश्रण अजून थोडंसं पतलं होतं.
गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे आपलं मिश्रण जळणार नाही आणि सतत हलवत राहायचं. आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचंय घट्ट होईपर्यंत. हे बघा, आता आपलं आंब्याचं पुरण छानपैकी घट्ट होत चाललेलं आहे आणि सतत हलवल्यामुळे यामधल्या गाठी सगळ्या मेल्ट झालेल्या आहे. आता यावरती आपण थोडंसं झाकण ठेवूया म्हणजे आपलं सारण छानपैकी फुलेल. हे बघा, आता आपलं आंब्याचं पुरण छानपैकी घट्ट झालेलं आहे आणि यामधील रवाही छान फुगलेला आहे. आता यामध्ये आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे पुरण छानपैकी थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं आंब्याचं पुरण थंड होईपर्यंत आपण आता पीठ मळून घेऊया पुरणपोळ्या बनवण्यासाठी. त्यासाठी गव्हाचं पीठ ॲड करते मी बाउलमध्ये, त्यानंतर मैदा, एक चिमूट मीठ, त्यानंतर हळद, ऑइल, हे आता सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेऊया. आता आपला डो रेडी झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण आता वीस ते पंचवीस मिनिटं याला सेट करण्यासाठी ठेवूया, म्हणजे आपल्या पोळ्या लुसलुशीत आणि मऊमऊ तयार होतील. आता आपला डो छान सेट झाला. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व बॉल्स तयार करून घेणार आहे. आता आपण पुरणाची पोळी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे छोटासा डो घेतलेला आहे, त्याला हाताने वाटी तयार करून घ्यायची आहे त्याची. हे बघा, अशा प्रकारे एक वाटी तयार करून घ्यायची आहे. आता त्यामध्ये सारण भरूया आपण. आता त्याचा एक एक्स्ट्रा पोर्शन काढून टाकूया आपण आणि याला प्रेस करून घेऊया आणि याला थोडंसं पीठ लावून घेऊया. हे बघा, आता आपण पुरणाची पोळी लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटायची आहे आपल्याला, म्हणजे आपली पुरणाची पोळी फुटणार नाही. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पुरणाची पोळी लाटून घेतलेली आहे आणि इथे गॅसवरती तवाही ठेवलेला आहे आणि छानपैकी गरम झाला तवा. आता आपण ही पुरणाची पोळी त्यावरती टाकून घेऊया. आता ही पुरणाची पोळी पलटी मारत आहे मी आणि छान शेकू द्यायची खालच्या साईडला पण. आपली पुरणाची पोळी खालच्या साईडने छानपैकी शेकलेली आहे आणि वरती हे बघा बबल्स पण आलेला आहे पुरणाच्या पोळीला. आता यावरती आपण आता तेल लावून घेऊया. आता आपण पुरणाची पोळी पलटी मारू आणि वरच्या साईडला पण तेल लावून घेऊ. हे बघा, आपली पुरणाची पोळी किती छान फुगलेली आहे. हे बघा, इकडून पण किती छान फुगलेली आहे आणि कलर पण बघा आपल्या पुरणाच्या पोळीचा किती छान दिसत आहे.
हे बघा, आता आपली पुरणाची पोळी छानपैकी शेकलेली आहे. गोल्डन कलर होईपर्यंत आपण शेकून घेतलेली आहे पुरणाची पोळी. आणि राहिलेले पुरणाच्या पोळ्या अशाच प्रकारे मी तयार करून घेणार आहे. मस्तपैकी वट पौर्णिमा स्पेशल आंब्याचे पुरणपोळ्या आणि आमरस तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.